आज बऱ्याच वर्षातून जी प्रतीक्षा होती राशनिंग दुकानाची, जी सगळ्या ग्रामस्थांना भेडसावत होती, ती आज खऱ्या अर्थाने पूर्ण होत आहे. आणि या दुकानाचा जो आपल्या गावाला फायदा व्हावा या दृष्टीने आज आपण प्रयत्न केले. त्याच्यामध्ये महिला मंडळाचा मी पहिला मतलब त्यांना मी धन्यवाद देईन का त्यांनी पुढाकार घेतला. आणि यामध्ये मयूर असेल, म्हणजे पत्रकार तांबडे, तर त्यांनी तर खूप म्हणजे पाठपुरावा आमच्यासाठी करून आणि ह्या दुकानाला मिळवण्यासाठी प्रयत्न केले. तर आता ग्रामस्थांना एक विनंती करेन, महिला ग्रामस्थ जे काय धान्य घ्यायला याल, आता नवं नवखा दुकान आहे आणि नवीन आता इथं टीम काम करणार असणार आहे, म्हणजे महिला मंडळ, आता त्या रूपाने अंकुशदादांनी पुढाकार घेतला. तर आता कसं आहे, जुना जो दुकानदार होता त्याच्याकडून तुमच्या खूप तक्रारी होत्या का हा दुकानदार आम्हाला कमी धान्य देतो, या देतो, त्या देतो. तिथं आपण त्याला बरेच काय बोलू शकत होतो, बोलत होतो. पण आता आपल्याला नव्याने जो दुकान आले, हा आपला इथून कधीच जाऊ नये किंवा आपल्याला ही सेवा हमेशा मिळावी म्हणून त्याला पहिली गोष्ट तुम्ही 6 महिने तरी, 5-6 महिने सहकार्य केलं पाहिजे, कारण तो नवीन आहे, त्याच्याकडून काय चूक झाली तरी पण तुम्ही अर्वाच्य भाषेने किंवा त्यांना उलट सुलट न बोलता त्यांना त्यासाठी बाबा इथं तुझा असा चुकला, तिथं थोडासा असा सुधार केला पाहिजे. या अशा दृष्टीने ते आपण जर दुकान जर म्हणजे चालवला गेला, चालवून दिला, तर आपला हा दुकान कायमचा आपल्याला जो आपल्याला एवढा वणवण फिरावा लागला तो फिरावा लागणार नाही. यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन आणि हा दुकान आपला सदैव आपला गावातच राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्या लोकांना कुठला गैरसोय होऊ नये. आणि या दुकानासाठी या लोकांना आता महिला मंडळांना मी सांगू इच्छितो की महिला मंडळाची काय थोडीफार त्याच्यात इच्छा आहे, कसं महिला मंडळ बोलल्यानंतर ते जरी महिला मंडळाच्या नावाने दुकान असला तरी कोणतरी एकच कोणतरी चालवणार असणार आहे. आणि त्या त्या महिला मंडळाची काय आशा असेल तर ती आशा या धान्य देत असताना ही सेवा आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. याच्यात काय प्रॉफिट मिळते असा हे लोकांचा गैरसमज आहे. कोणी जर धान्य नाही नेला, तो जर दिला तर त्याच्यात काय थोडाफार इकडे तिकडे असते, नाही तर धान्य नेल्यानंतर त्याच्यात काही कुणाला प्रॉफिट राहत नाही, उलटा ती हमालीच आहे आणि ह्यो सेवाच आहे ही. आता तर महिला मंडळांना मी विनंती करेन का बाबा याच्यात काय जर तुमचा असेल तर आपण त्यामध्ये आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तुम्हाला मी कुठला तरी रोजगार समितीतून याच्यातून कशातून तरी मी तुम्हाला त्याबद्दल काहीतरी मी करण्याचा 100% प्रयत्न करेन. पण तोपर्यंत त्यांना दुकान चालवण्यासाठी तुम्ही सांभाळून घ्यावा आणि तुम्ही त्यांना वेळोवेळी मदत करावी ही नम्र विनंती. आणि सर्वांना विनंती पुन्हा एकदा का हा दुकान आपल्या गावात कायमस्वरूपी राहावा यासाठी तुम्ही प्रयत्न करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.